नमस्कार मंडळी, उबाठा सेनेमध्ये काहीतरी मोठं घडणार आहे आणि त्यामुळेच अनेक बातम्या सध्या पेरण्यात येत आहेत. या बातम्या जर तुम्ही निरखून बघितल्यात तर तुम्हाला तुमच्या लक्षात येईल की या बातम्या उबाठा सेनेकडून पेरल्या जात आहेत. आजच एक नवीन बातमी पेरली गेली आणि ती बातमी अशी होती की शिंदे यांची शिवसेना किंवा त्या शिवसेनेतला एक गट हा भाजपमध्ये विलीन होईल. अर्थात ही बातमी उबाठा सेनेकडून पेरली गेलेली आहे आणि ही पेरलेली बातमी ही नेमकी कशासाठी आहे हे बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. मागच्या काही दिवसांपासून udhavthakarey यांच्या शिवसेनेतले अनेक लोक हे शिंदे यांच्या शिवसेनेत जात आहेत. त्यांना रोखणं उद्धव ठाकरे यांना शक्य होत नाहीये. त्यातच ऑपरेशन टायगर शिंदे शिवसेनेकडून मोठ्या प्रमाणात राबवण्यात येत आहे. एक दोन दिवसांपूर्वीच राजन साळवी हे उबाठा सेनेकडून शिवसेनेत गेले. अजूनही अनेक नेते त्याच वाटेवर आहेत. त्यातच काल भास्कर जाधव यांनी बॉम्ब टाकलेला आहे. हे सगळं होत असताना याच भास्कर जाधव यांनी उद्धव ठाकरे यांना सल्ला दिला होता की जे जात आहेत त्यांनी निघून जावं असं बोलू नका, तर त्यांना रोखण्याचा प्रयत्न करा. त्यांना सांगा की पुढे जर तुम्ही गेलात तर तिथे खड्डा आहे. आता हा खड्डा खरंच आहे का की तो खड्डा निर्माण करण्यात आला? एकंदरीत भास्कर जाधव यांचं वक्तव्य आणि त्यानंतर आज आलेली ही बातमी, ही बातमी त्या अर्थाने जर तुम्ही बघितली तर तुमच्या लक्षात येईल की तो खड्डा खणला गेलेला आहे. आणि तो कसा, तर शिंदे यांच्यातला एक गट हा भाजपत जाणार असं सांगून हा खड्डा खणला गेलेला आहे. त्याच्या अगोदर उदय सामंत आणि शिंदे यांच्यात पटत नाही आहेत. उदय सामंत हे भाजपच्या जवळ आहेत, शिंदे मात्र भाजपपासून लांब चालले आहेत, अशा बातम्या पद्धतशीरपणे पेरल्या गेल्या होत्या. त्या पेरलेल्या बातम्यांचा आधार घेत आता ही नवीन बातमी पुढे आलेली आहे आणि ती म्हणजे शिंदे यांच्या शिवसेनेतला एक गट हा भाजपत जाणार आहे. पण यात किती सत्य असू शकतं मित्रांनो? जर शिंदे यांच्या शिवसेनेतल्या गटाला किंवा शिंदे यांना भाजपतच विलीन व्हायचं असतं तर ती वेळ ही मागे निघून गेली. ज्या वेळेस शिंदे यां स्वतः चाळीस आमदारांसह बाहेर पडले आणि ते प्रकरण कोर्टात गेलं, त्यावेळेसच शिंदे हे खरं म्हणजे भाजपत जाऊ शकले असते, कारण मग कोर्टाचा ससेमिरा मागे लागला नसता. पण भाजपने शिंदे यांना विभक्त ठेवलं, वेगळं ठेवलं, त्यांना आपल्यात येऊ दिलं नाही, कारण भाजप कॉन्फिडन्स होता की शिंदे हेच पुढे शिवसेना प्रमुख होतील आणि ओरिजिनल शिवसेना ही शिंदेकडे जाईल. त्यामुळे त्यावेळेस जर आवश्यकता होती तर त्यावेळेसच तो गट गेला असता. आता तर शिंदे यांच्या शिवसेनेने लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणुकीमध्ये चांगली कामगिरी केलेली आहे आणि त्यामुळे शिंदे यांच्या शिवसेनेला जनतेनेही मान्यता दिलेली आहे की हीच बाळासाहेबांची खरी शिवसेना. अशा वेळेस शिंदे यांच्या शिवसेनेतला गट हा भाजपमध्ये जाण्याचा वेडेपणा करणार नाही एवढं निश्चित आहे. आणि हे मी सांगायला कशाला हवं मित्रांनो, हे तर सर्वसामान्य व्यक्तीलाही कळतं. मग ही बातमी का पेरण्यात आली, तर त्याचं कारण स्पष्ट आहे की उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून पदाधिकारी जात आहेत, माजी आमदार जात आहेत, काही खासदारही शिंदे यांच्या शिवसेनेत जाण्याच्या विचारात आहेत. अशा वेळेस त्यांना जर आपण रोखू शकलो नाही तर एक प्रकारचा कॅमोफ्लॅज निर्माण करण्यात येतो आणि तो कॅमोफ्लॅज हा शिंदे यांची शिवसेना भाजपत विलीन होणार आहे यातून होऊ शकतो. पण या गोष्टी अतिशय बालिश वाटतात मित्रांनो, अतिशय बालिश वाटतात. आणि त्यातही राजकीय कार्यकर्त्यांना, नेत्यांना आपल्याकडे रोखून ठेवण्यासाठी हे सगळं पस पसरवणं हे म्हणजे अतिशय बालिश आहे. कारण एक लहान मुलगाही यातलं खरं मर्म सत्य ओळखू शकतो. मग तरीही हे का पसरवलं जातं, तर उद्धव ठाकरे यांचा मराठी मीडिया हा अतिशय प्रिय आहे आणि मराठी मीडियालाही उद्धव ठाकरे अतिशय प्रिय आहेत आणि त्यामुळे त्या मीडियाला रोज काहीतरी बातमी मिळावी या अर्थाने उद्धव ठाकरे अशा बातम्या देत असतात, त्यांच्या सेनेकडून अशा बातम्या येत असतात आणि मराठी मीडियाही त्याला मोठी प्रसिद्धी देत असते. हे एकंदरीत असं असतं. आणि त्यामुळे मित्रांनो हे यात काहीही तथ्य आहे असं नाही.
आता पुन्हा एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की अशा बातम्या पसरून नेमकं उद्धव ठाकरे काय करणार आहेत, तर त्यासाठी त्यांनी आपल्या गुरुकडे बघितलं पाहिजे. उद्धव ठाकरे यांचे गुरु कोण, तर अर्थातच शरद पवार. म्हणजे तुम्हाला आठवतंय, शरद पवार अशी पुडी ही ठराविक अंतराने सोडत असतात, ठराविक कालावधीमध्ये अशी पुडी सोडत असतात. आणि ती पुडी काय असते, तर राष्ट्रवादी काँग्रेसचं काँग्रेसमध्ये विलिनीकरण. आता मागच्या काही वर्षांपासून पवार साहेब यांनी असे किती इंडिकेशन दिलेले आहेत तुम्ही आठवा जरा, तुम्ही आठवा. लोकसभा निवडणुकीच्या अगोदरच पवार साहेबांनी एक इंडिकेशन, ताजं इंडिकेशन दिलं होतं की सगळ्या प्रादेशिक पक्ष जे काँग्रेसपासून बाहेर आलेले आहेत त्यांनी लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेसमध्ये विलीन होण्याचा प्रस्ताव असेल किंवा त्याबद्दल विचार करा. हे ही पुडी त्यांनी अगोदर सोडली होती. त्याचं कारण काय होतं मित्रांनो, तर त्याचं कारण एकच होतं की लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त फायदा मिळेल आणि तो तसा फायदा शरद पवार यांना मिळालाय. असंच जर तुम्ही पवारांच्या मागच्या विधानांचा विचार केला तर पवार साहेब आपल्या पक्षामध्ये जे कोणी आपल्यापेक्षा पुढे जात आहेत त्यांना दाबण्यासाठी किंवा आपल्या पक्षात जर बंडाळी होत असेल तर ती शमवण्यासाठी ही अशा पुड्या सातत्याने सोडत असतात. उद्धव ठाकरे यांनी तो गुण घेतला, पण त्याच्या परिणामाचा विचार केला का, तर त्याचा त्याच्या परिणामाचा विचार अद्याप केलेला नाही. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या उबाठा सेनेकडून ज्यावेळेस अशा बातम्या पेरल्या जातात त्यावेळेस त्या अतिशय बालिश ठरतात आणि त्यात सत्यता राहत नाही, सत्यता राहत नाही. ही खरी यातली गोम आहे आणि ही खरी यातली बातमी आहे. मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.